हवालदारानं चहाच्या टपरीवर एका कॅब चालकासोबत मारलेल्या गप्पांमुळे 18 महिने जुनं हत्या प्रकरण उघडकीस आलं. 1.5 वर्षानंतर पोलिसांनी हत्या झालेल्या व्यक्तीच्या पत्नीला आणि तिच्या प्रियकराला अटक केली. विशेष म्हणजे या दोघांना तब्बल 600 किलोमीटरवरून बेड्या ठोकण्यात आल्या. हत्येनंतर दोघांनी कर्नाटकमधील दावणगिरे सोडून केरळमधील कोच्ची गाठली. तिथे आरोपींनी नवीन आयुष्य सुरू केलं होतं, पण कॅब चालक आणि पोलीस हवालदार यांच्यातील गप्पांमुळे दोघे सापडले. दावणगिरे जिल्ह्यातील चन्नगिरीत राहणाऱ्या निगंपाचा विवाह 2016मध्ये लक्ष्मीशी झाला. निगंपाचा सुपारीचा व्यवसाय होता. दोघांचा संसार सुखाचा होता, पण त्यांना मूलबाळ नव्हतं. त्यासाठी वैद्यकीय उपचार घेण्यात आले. निगंपामुळे लक्ष्मी आई होऊ शकणार नाही ही बाब उपचारामधून स्पष्ट झाली. पण लक्ष्मीला आई व्हायचं होतं. 18 जानेवारी 2024ला निगंपाचा अचानक बेपत्ता झाला. लक्ष्मीसह नातेवाईकांनी त्याचा शोध घेतला, पण निगंपाचा शोध लागला नाही. अखेर 22 जानेवारी 2024ला तिनं चन्नगिरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पती बेपत्ता झाल्याची तक्रार करणारी लक्ष्मी 30 जानेवारी 2024ला म्हणजेच 8 दिवसांनी बेपत्ता झाली. माहेरी गेलेली लक्ष्मी बेपत्ता झाल्यानंतर संशय व्यक्त केला गेला. या प्रकरणी होन्नाली पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली, पण तिचाही ठावठिकाणा लागला नाही. जानेवारी 2025च्या सुमारास चन्नगिरी पोलीस ठाण्याचे प्रभारी म्हणून रवीश के. एन. यांची नियुक्ती झाली. त्यांनी पोलीस ठाण्यातील जुन्या प्रकरणावरून नजर फिरवली. बेपत्ता झालेल्या व्यक्तींच्या फाईल्स देखील त्यांनी तपासल्या. निगंपाचा शोध घेण्यासाठी रवीश यांनी प्रयत्न सुरू केले. तशा सूचना पोलिसांनी ठाण्यातील सगळ्यांना देण्यात आल्या. निगंपा आणि लक्ष्मी बेपत्ता झाल्यावर पोलिसांनी विजय नावाच्या व्यक्तीला चौकशीसाठी बोलवलं. विजय आणि त्याचा मित्र तिप्पेश नाईक हे दोघेही निगंपाला सुपारीच्या व्यवसायात मदत करायचे. लक्ष्मी आणि निगंपा बेपत्ता झाल्यावर विजयनं तो परिसर सोडला. त्यामुळे पोलिसांना त्याच्यावर संशय होता. पोलीस चौकशीत विजयनं निगंपाची हत्या केल्याचं सांगितलं. तिप्पेश आणि लक्ष्मीच्या मदतीनं निगंपाला संपवलं, पण आता तिप्पेश आणि लक्ष्मी कुठे आहेत हे माहीत नाही, असं विजयने पोलिसांना सांगितलं. पोलीस ठाण्यात वरिष्ठ हवालदार असलेले रंगप्पा त्यांच्या एका मित्रासोबत चहाच्या टपरीवर गप्पा मारत होते. त्यावेळी त्यांना लक्ष्मीचा शोध घेण्यात असलेल्या अडचणी त्यांनी सांगितल्या. 1.5 वर्षापासून लक्ष्मी सापडत नसल्याचं रंगप्पा यांनी त्याच्या मित्राला सांगितलं. रंगप्पा त्यांचा मित्र पेशानं टॅक्सी चालक होता. 1.5 वर्षापूर्वी जानेवारी महिन्यात एका जोडप्याला आपण कोच्चीला सोडल्याचं त्यानं सांगितलं. यानंतर रंगप्पा यांनी त्याला लक्ष्मीचा फोटो दाखवला, पण याच महिलेला कोच्चीला सोडल्याचं कॅब चालकाने सांगितलं. यानंतर तपासाला निर्णायक वळण मिळालं. कॅब चालकानं लक्ष्मी आणि तिप्पेशला कोचीला सोडताना स्वतःचा नंबर दिला. त्यावेळी तिप्पेशचाही नंबर घेऊन ठेवला. याच दरम्यान नंबरच्या आधारे तिप्पेचा शोध लागला. त्याचा ठाव ठिकाणा शोधून काढून पोलिसांनी त्याच्यासह लक्ष्मीला बेड्या ठोकल्या. दोघांनी चौकशीत हत्येची कबुली दिली.